नमस्कार, मी प्रांजली. तुमच्या घरामध्ये प्रत्येकाची प्रगती व्हावी, घरात भरभराट राहावी. आपण म्हणतो ना की कुठेतरी आम्ही कष्ट करतोय, मेहनत करतोय, नोकरी मिळण्यासाठी खूप प्रयत्न करतोय किंवा इतर कोणत्या गोष्टीसाठी, पण आम्हाला प्रगतीचे मार्गच मिळत नाहीये. असं आयुष्य थांबल्यासारखं झालंय ना, मुवमेंट. फक्त काम करतोय, पैसा येतोय, खाणं पिणं चालू आहे, बस. बाकी वर्षानुवर्ष तेच घर, वर्षानुवर्ष घरात त्याच वस्तू, म्हणजे मुवमेंट कुठेतरी दिसत नाहीये, प्रगती होत नाहीये. तर त्याच्यासाठी हे जे उपाय आहेत ते अतिशय प्रभावशाली आहेत. त्याचबरोबर अडलेली कामं असतील ती तुमची मार्गी लागतील आणि स्वतःचं घर घेणं असेल किंवा पैसा टिकणं, पैसा घरामध्ये न येणं, नवनवीन संधी न मिळणं, घरामध्ये शांतता, एकोपा न राहणं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या हळूहळू कमी होतील आणि ती कुठेतरी कुटुंबाची थांबलेली प्रगती जी आहे ना, कुठेतरी ती धक्कागाडी जी आहे ती ट्रॅकवर येईल, सुरू होईल आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये मुवमेंट होताना बघायला मिळेल. नवनवीन मार्ग जे आहेत ते तुम्हाला दिसायला लागतील. तर सगळ्यात अगोदर बघा, पहिला उपाय जो आहे तो आपल्याला काय करायचा आहे की तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे जिथे कुठे गाईचा गोठा असेल, बघा गायींचा गोठा असेल, आता मी म्हशीचं नाही म्हणत आहे, गायींचा गोठा असेल तर गाईच्या गोठ्यातून तुम्हाला, म्हणजे त्या गोठ्यामध्ये गायी फिरलेल्या असतात बघा सगळीकडे, तर गाईच्या गोठ्यातील थोडीशी अगदी मुठभर का होईना तुम्हाला माती आणायची आहे. गाईच्या गोठ्यातील माती तुम्ही पेपरमध्ये कशामध्ये घेऊन येऊ शकता. आता बरेच जण म्हणतील की आमच्या घराजवळ नाहीये, मग तुम्ही शोधा थोडंसं की कुठे गाईचा गोठा आहे की कुठे गोशाला आहे, ते तुम्ही थोडंसं सर्च करा आणि तिथून आणा. आणि जर शक्यच नसेल तर मग हा उपाय करू नका, तुम्ही दुसरे व्हिडिओज आहेत तो उपाय करू शकता, कारण याला ऑप्शन नाहीये. तर गोशालेमधून किंवा गाईच्या गोठ्यातून थोडीशी मुठभर माती आणायची आहे आणि आपल्या घरी आणल्यानंतर तुमच्या घराची, तुमच्या हॉलची असू शकते, किचनची असू शकते, जी आग्नेय दिशा आहे, समजा तुमचा हॉल आहे तर हॉलमध्ये तुमची आग्नेय दिशा कुठे येते, तर त्या आग्नेय दिशेला ही जी माती आहे ती थोडीशी आपल्याला ठेवायची आहे. आता इथे तुम्ही विचारू शकता की प्लेटमध्ये ठेवायची का, कशावर ठेवायची, तर नाही, ही आपल्याला जमिनीला म्हणजे आपल्या फरशीला, आपल्या वास्तूला स्पर्श होईल अशी जमिनीवरच ठेवायची आहे. भले तुम्ही हा उपाय झाल्यानंतर ती उचलू शकता, परत मग एखाद्या कागदात वगैरे बांधून ठेवू शकता, परत उपाय करताना ती घेऊ शकता, काही हरकत नाही. पण उपाय करताना ही जी माती आहे ती तुम्हाला आग्नेय दिशेला फरशी फरशीवर ठेवायची आहे. पसरवणं वगैरे काही नाही, फरशीवर असं एका बाजूला ठेवा आणि एक मातीची पंती घ्या. दिवाळीमध्ये जी आपण मातीची पंती घेतो दिवे लावण्यासाठी, तर एक मीडियम मातीची पंती घ्यायची आणि त्याच्यामध्ये तेल टाकायचं. नॉर्मल जे कोणतं देवासाठी तुमच्या घरात तुम्ही तेल वापरता तर ते तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये वात टाकायची आणि हा जो दिवा आहे तो त्या मातीवर लावायचा आहे. या दिव्याची ज्योत जी आहे, वात जी आहे ती दक्षिणेकडे येईल या पद्धतीने हा जो दिवा आहे तो तुम्हाला लावायचा आहे.
तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एकवीस दिवस कंटिन्युटीमध्ये लावू शकता किंवा तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आठवड्यातून दोन दिवस, आठवड्यातून एक दिवस, आठवड्यातून चार दिवस असं सुद्धा तुमच्या याच्यानुसार तुम्ही हा जो दिवा आहे तो तुम्ही लावू शकता. तुम्ही सकाळी सुद्धा हा दिवा लावू शकता किंवा संध्याकाळी जी तिन्ही सांजेची वेळ असते त्या वेळेमध्ये सुद्धा दिवा लावू शकता. असं कोणतंही बंधन नाही. फक्त काय की आग्नेय दिशेला अग्नितत्व तिथे आपण हा जो दिवा आहे तो लावायचा आहे आणि गोशाळेतील माती जी आहे तिथे ठेवायची. हळूहळू तुमच्या घरातील जागेतील दोष कमी होताना, भांडणं कमी होताना, कुठेतरी आपली जी प्रगती खुंटलेली आहे तर ती गाडी आता ट्रॅकवर येत आहे, मार्गावर येत आहे, असे बरेचसे अनुभव तुम्हाला बघायला मिळतील. पहिला झाला हा उपाय. दुसरा म्हणजे तुम्हाला तुमची कुलदेवी आणि कुलदैवत माहीत असणं गरजेचं आहे. कुलदेवी म्हणजे तुमच्या कुळातील पिढ्यानपिढ्या ज्या देवीचा मानसन्मान केला जातो, तिची उपासना केली जाते, ती म्हणजे स्त्री देवता, आपल्या कुळाची आई. जसं की आमची आहे तुळजाभवानी, तर तशी तुमची कोणती कुलदेवी असेल ते. आणि कुलदैवत म्हणजे पुरुष देवता, जसं की आता आमचे आहेत तिरुपती बालाजी, तर तुमचे जे कोणते असतील तर. तर घरातील ज्या स्त्रिया आहेत, महिला आहेत, तर त्यांनी काय करायचं की तुमच्या कुलस्वामिनीचा, कुलदेवीचा जो कोणता वार असेल तर त्या वारचा तुम्ही कुलदेवीला साकडं घालून की जसं की तुमचं घर होत नाहीये, व्यवसायामध्ये प्रगती होत नाहीये, मिस्टरांची नोकरीमध्ये प्रगती होत नाहीये किंवा अडलेलं एखादं काम आहे ते पूर्ण होत नाहीये किंवा घरामध्ये भरभराट नाही, जे काही आहे ते तुमचं साकडं घालायचं आणि तो उपवास तुम्हाला करायचा आहे. जसं की बघा आता माझ्या घरामध्ये माझ्या जाऊबाई ज्या आहेत त्या तुळजापूरच्या देवीचा मंगळवार आहे तर त्या मंगळवारचा उपवास करतात आणि तिरुपती बालाजींचा वार आहे शुक्रवार, तर माझे मिस्टर जे आहेत ते तिरुपती बालाजीचा उपवास करतात. तर तुमचं जे कुलदैवत आहे त्यांचा उपवास तुमच्या घरातील पुरुष मंडळींनी, तुमच्या मिस्टरांनी करायचा आणि कुलदेवीचा तुम्ही करायचा आहे. या पद्धतीने तो कसा करायचा, काय खाऊन करायचा वगैरे याच्याबद्दलचा व्हिडिओ चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता, कारण इथे जर सांगितलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल. तिसरं म्हणजे वर्षातून एक वेळा कितीही काहीही होऊ द्या, सहकुटुंब सहपुरी परिवार तुमच्या कुलदेवीचं जे मूळ पीठ आहे, कुलदैवताचं जे मूळ पीठ आहे तिथे त्यांच्या दर्शनाला जायचं आणि तिथे त्यांचा मान सन्मान करायचा आहे. बघा चमत्कारिकरित्या तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये बदल होताना बघायला मिळतील जेव्हा तुम्ही कुलदेवीचा उपवास आणि वर्षातून एक वेळा कुल कुलदेवी आणि कुलदैवताच्या मूळ पीठावर जाऊन त्यांचा मान सन्मान कराल तेव्हा, कारण हा स्व अनुभव आहे, खरंच तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. त्याच्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे तुमची जी कुलदेवी आहे आणि जे कुलदैवत आहेत तर त्यांच्या वारी, जसं की कुलदेवीचा वार मंगळवार असेल तर मंगळवारी कुलदेवीच्या टाकावर वगैरे अभिषेक करायचा आणि त्या दिवशी कुलदेवीला काहीतरी गोडाचा, खिरीचा वगैरे काहीतरी नैवेद्य दाखवायचा आणि कुलस्वामिनीला प्रार्थना करायची की सर्वांना उत्तम आरोग्य लाभू दे, सर्वांना चांगली बुद्धी मिळू दे, जे काही तुम्हाला वाटतं की माझ्या घरात हे बदल व्हावेत ते मागणं मागायचं. थोडं तासभर तरी तो प्रसाद देवासमोर कुलदेवीसमोर झाकून ठेवायचा. कुलदेवीसाठी एक तुपाचा दिवा त्या दिवशी लावायचा, तुपाचं निरांजन लावायचं, तेलाचा तर लावायचाच पण एक तुपाचं निरांजन लावायचं. यामुळे आपल्या घरामध्ये संपन्नता येते. आणि तो काहीतरी गोडाचा खिरीचा नैवेद्याचा प्रसाद असेल तो घरातील सर्वांनी मिळून खायचा. जेव्हा तुम्ही रात्रीचं दुपारचं कोणतं जेवण एकत्र मिळून करता तर घरातील सर्वांनी तो प्रसाद खायचा, तो बाहेर कोणाला द्यायचा नाही. तो एक कुलदेवीचा आशीर्वाद, कुलदेवीची कृपा आपल्यावर राहील आणि बघा सर्वांचं उत्तम आरोग्य, सर्वांचे विचार चांगले, घरात एकोपा वगैरे असे अनुभव बरेचसे तुम्हाला यावे येऊ लागतील. त्याच पद्धतीने तुमच्या कुलदैवताचा जो वार आहे त्या दिवशी कुलदैवताच्या टाकावर किंवा मूर्तीवर त्या दिवशी अभिषेक करायचा आणि त्यांनाही जो काही त्यांचा स्पेशल नैवेद्य असेल, आता आमच्या तिरुपती बालाजींना खिचडीचा नैवेद्य दाखवतात, तर त्या दिवशी तुमच्या कुलदैवतांचा जो नैवेद्य असेल तो दाखवायचा आणि सेम तसाच तासभर ठेवायचा आणि घरातील सर्वांनी मिळून तो खायचा. कुलदेवीचा जो वार आहे, कुलदैवताचा जो वार आहे त्या दिवशी आपल्या घरामध्ये आवर्जून सकाळी किंवा संध्याकाळी कुलदेवीची किंवा कुलदैवताची आरती करायची. मी पर्सनली आमच्या घरामध्ये संध्याकाळी आम्ही आरती करतो. तिरुपती बालाजींचा वार शुक्रवार आहे तर शुक्रवारी संध्याकाळी दिवे जेव्हा लावतो त्यावेळेला आम्ही बालाजीची आरती करतो. आणि कुलस्वामीचं पण जे आहे तर आम्ही संध्याकाळीच आरती करतो, कारण सकाळी काय होतं, एक जण बाहेर एक जण घरी, मुलं शाळेत गेलेले एकत्र नसतात. मग रात्री जेव्हा सगळे एकत्र येतो तर आम्ही संध्याकाळी आरती करतो आणि प्रसाद वगैरे नैवेद्य वगैरे दाखवून तो प्रसाद घरातील सर्वांनी खायचा. आणि जी आरती केलेली आहे आपण कुलस्वामिनीची ती आरती संपूर्ण आपल्या घरामध्ये फिरवायची आहे. तर या पद्धतीने ह्या छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या तर कुठेतरी तुमची थांबलेली प्रगती जी आहे ती पुन्हा सुरू झालेली आहे, घरामध्ये भरभराट होत आहे आणि खूप सारे अनुभव तुम्हाला येऊ लागतील. यासाठी कोणताही खर्च नाही, कोणत्याही वस्तू नाही, काही नाही. हे साधे साधे उपाय जर तुम्ही केले तर अगदी काही दिवसामध्ये तुम्हाला फरक जाणवू लागेल. श्री स्वामी समर्थ.